आमची जी लहान भगिनी जी फलटण येथे तिने आत्महत्या केली, तुम्ही विचार करा की दिवाळीच्या दिवसांमध्ये लोक घरी असतात, दिवाळी साजरी करतात, त्या वेळेत ती सणासुदीची ती ड्युटी करत होती. म्हणजे तिची काय असेल मानसिक अवस्था काय असेल आणि यामध्ये तिचा जो राजकीय हस्तक्षेप, प्रशासकीय हस्तक्षेप, हे जे हस्तक्षेप झाले त्याच्यामुळे ती एकाकी पडली.
या सर्व प्रकरणाची एकंदरीतच SIT मार्फत चौकशी झाली पाहिजे.
फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरच्या आत्महत्येनंतर राज्यभरात संतापाची लाट उसळलेली आहे. नाशिकमध्ये देखील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी काळ्या फिती लावून या सगळ्या घटनेचा निषेध केलेला आहे आणि या सगळ्या प्रकरणाची SIT चौकशी केली जावी, दोषींवर कडक कारवाई केली जावी अशा पद्धतीची मागणी वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या संघटनेकडून केली जाते. सर, आज काळ्या फिती लावून आपण निषेध व्यक्त करतात या सगळ्या घटनेचा, काय मागणी आहे, आपण काय?
निश्चितच फलटण येथे घडलेली घटना ही पुरोगामी महाराष्ट्राला अतिशय क्लेशकारक आणि अतिशय निषेधार्ह घटना आहे. मॅगमो संघटना, महाराष्ट्र राजपत्रित वैद्यकीय अधिकारी संघटना या घटनेचा निषेध करते आणि त्या आमच्या भगिनीला जी वैद्यकीय अधिकारी कर्तव्यावर असताना तिला आत्महत्येला प्रवृत्त केलं गेलं, या सर्व प्रकरणाची एकंदरीतच SIT मार्फत चौकशी झाली पाहिजे अशी आमची प्रथम मागणी आहे. त्यानंतर प्रत्येक वैद्यकीय अधिकाऱ्याला काम करत असताना एक भयमुक्त वातावरण मिळालं पाहिजे, ही दुसरी महत्त्वाची मागणी आहे. तिसरी महत्त्वाची मागणी म्हणजे काम करत असताना जो दबाव राजकीय क्षेत्रातनं येतो, प्रशासकीय दबाव येतो, या सर्व दबावांना वेळीच पायबंद मुख्यमंत्री महोदयांकडनं झाला पाहिजे अशी देखील आमची त्यांच्याकडनं अपेक्षा आहे. या छोट्याशा मागण्या आम्ही मात्र जिल्हाधिकारी महोदय, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद, उपसंचालक आरोग्य आणि जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडे आम्ही पोहोचवल्या आहेत. आम्ही 7 दिवसांचा वेळ दिला आहे की आपण 7 दिवसाच्या आत या गोष्टीवर निर्णय घ्यावा, नाहीतर यापुढे संघटना मात्र अतिशय कडक भूमिका घेऊन आंदोलनाच्या पवित्र्यात उतरेल.
आपण महिला डॉक्टर आहात, महिलेसोबत अशा म्हणजे आपण बघतो या आधी देखील अशा पद्धतीच्या घटना घडतात, महिला डॉक्टर देखील सुरक्षित नाही अशा पद्धतीचे एक चित्र
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
या निमित्ताने निर्माण होतं.
आमची जी लहान भगिनी जी फलटण येथे तिने आत्महत्या केली, तुम्ही विचार करा की दिवाळीच्या दिवसांमध्ये लोक घरी असतात, दिवाळी साजरी करतात, त्या वेळेत ती सणासुदीची ती ड्युटी करत होती. म्हणजे तिची काय असेल मानसिक अवस्था काय असेल आणि यामध्ये तिचा जो राजकीय हस्तक्षेप, प्रशासकीय हस्तक्षेप, हे जे हस्तक्षेप झाले त्याच्यामुळे ती एकाकी पडली. जी प्रशासकीय यंत्रणा याद्वारे ती दुर्लक्ष झालं आणि अशा प्रकारे तिचा बळी गेला. आता महाराष्ट्रामध्ये कमी अधिक प्रमाणात सगळीकडे ह्या घटना घडतात, कमी अधिक प्रमाणात सगळीकडे प्रेशर असं आहे लेडी मेडिकल ऑफिसरवर. तर आम्ही काय कोणाच्या विरोधात नाही आहे, आमची फक्त एवढीच प्रामाणिक इच्छा आहे की आम्ही जे काम करतो त्या काम करताना कोणाचाही हस्तक्षेप नको, राजकीय हस्तक्षेप नको किंवा आता आम्ही सिव्हिल हॉस्पिटलमध्ये काम करतो, कुठे MLC पोलिसांचा हस्तक्षेप नको, प्रशासकीय रुग्णाच्या नातेवाईकाचा हस्तक्षेप नको. म्हणजे आम्हाला काम प्रामाणिकपणे करू द्यावा आणि समाजाने आम्हाला मदत करावी. आम्ही काही वाईट काम करत नाही, आम्ही उलट समाजाचा एक आरोग्य यंत्रणा आम्ही एक सुदृढ करतोय, तर समाजाने उलट आम्हाला हातभार लावावा, एक आदर करावा, एवढी आमची माफक अपेक्षा.
आता काळ्या फिती लावून आज आपण निषेध करतायत, काय मागणी असणार?
आमची अशी मागणी आहे की जी मेडिकल ऑफिसर आमची जे जे तिच्या जे जे दोषी आहेत, मग ते पॉलिटिकल असो, प्रशासकीय असो, कोणतेही असो, आमचा त्याच्यामध्ये कोणाशी काही विरोध याच्याशी विरोध नाही किंवा काही नाही, पण तिच्या हत्येला जे जे कारणीभूत आहेत, ज्यांनी ज्यांनी दुर्लक्ष केलं आहे त्यांना कठोर शासन व्हायला पाहिजे. आणि आम्ही शासनाला हे 7 दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे. 7 दिवसानंतर आम्ही आमची भूमिका स्पष्ट करणार आहोत.
मॅडम, काळ्या फिती लावलेल्या आहेत आज, आपण देखील काम करतायत, काय एकूणच मागणी असणार आहे या सगळ्या प्रकरणाच्या निमित्ताने?
म्हणजे आता आम्ही महिला वैद्यकीय अधिकारी म्हणून काम करताना ग्रामीण भागात ही अशी दबाव वगैरे आणला जातो किंवा आम्ही फॅमिली सोडून तिथे ग्रामीण भागात काम करत असतो. तर जसं आमची लहान भगिनी सफर झाली आहे, तसं कमी अधिक प्रमाणात आम्ही पण सफर होतोय. तर आम्ही ह्या प्रकरणात संपदा मुंडेंना पूर्णपणे न्याय मिळावा ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. त्याच्यात राजकीय हस्तक्षेप किंवा काही नको आहे. योग्य तो निर्णय घेऊन तिला ते आत्महत्या करण्यास किंवा काय असेल ते करण्यास कारणीभूत आहेत त्यांना शिक्षा झाली पाहिजे.
महिला डॉक्टरच्या आत्महत्येस कारणीभूत असलेल्या दोषींना कडक शिक्षा झाली पाहिजे अशा पद्धतीच्या भावना नाशिकमधील वैद्यकीय महिला अधिकारी देखील व्यक्त करतायत आणि त्यामुळे आता या प्रकरणामध्ये नेमकं पुढे काय काय घडतंय हे पाहणं देखील महत्त्वाचं असेल. कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam TV, Nashik.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.